आम्ही मॉलला जायचो, त्याला मॉलला जायचं असलं ना तरी आम्ही सगळी मिळून मॉलला जातो ना मम्मी.
माऊ माऊ
अरे यार रडलीस काय ग? आज येतोय तो.
येतो घ्या आता शेवटी.
गब्बसा गब्बसा.
आलाय ना? नाही.
तो कधी जात नाही ग मम्मी असा मम्मीला टाकून. पहिल्यांदा गेलाय, पहिल्यांदा.
पहिल्यांदा गेलता ना, तर तिला भारी वाटला. आनंदाने आला, हेच खुशी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर काल भाई मामा आलेला नाही. काल भाई मामा आला का? फिरायला गेलाय. तू काय जम्पिंग जम्पिंग केला काय? तू काय केलाय? सो चला, काल येता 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 रात्र झाली, काल का आला नाही. सो आज पण बघूया, आज पण वाट बघतोय. आज
वाट बघता बघता मामा आला का नाही, त्याच्यामुळे आमची बाहेरची शंकू कटाप झाली.
आज नव्याण्णव टक्के शक्यता आहे येण्याची. आणि स्वागतासाठी शंभर काय, आणि स्वागतासाठी काल तर भरपूर काय बनवलेला.
शंभर टक्के शंभर टक्के. हो हो, काल फसवलं त्यांनी. वाट बघता बघता काय आलाच नाही.
सो आज आज चाललंय.
त्यांना थोडासा पाऊस लागला त्याच्यामुळे त्यावेळी हळू मम्मी बोलली हळू या, पण नाही काय लेट या पण हळू या, नाही हा असंच काहीतरी हळू या.
हा, सो आज लाडक्या भावासाठी आणि लेकासाठी चालले ते म्हणजे पुऱ्या.
पुऱ्या
पुऱ्या आणि तो टोप बारीक यो टोप.
पुऱ्या आणि काय तो टोप आयला म्हणजे
हे चणे आपल्याला चटपटी करायला चणे उकडल्यात.
चटपटी काय
घ्या
यो जमुरे, ए जमुरे ऊपर क्या है?
घे ना. आणि हे बघा आणि घेतलं जातं.
ए जमुरे
आणि
काय है?
पनीर चिल्ली,
अच्छा, पुरी आणि पनीर चिली.
पुरी पनीर चिल्ली. अजून भाजी करायची, एक भाजी चालू आहे आणि अजून काहीतरी असेल पुरी सोबत, बहुतेक श्रीखंड.
अच्छा, मग आज येईल ना?
हा आज येणार आहे.
कॉल केलेला?
हा मगाशी केलेला, मम्मीला विचारा, मम्मीने केलेला.
कुठपर्यंत होता? मनीष तेच
हा नाही इकडे बघ.
नाशिक म्हणजे आला ढेंगावर आहे.
हा मगाशी तो दुपारीच होता, दुपारी.
ए ढेंगावर आहे.
आणि सारखे सारखे सगळ्यांनी एक एक फोन करून त्याला पण नको त्रास ना, त्याच्यामुळे एक जण कोणतरी करते, मग एक जण सांगते सगळ्यांना असं असं आहे.
नको तो वर की एक एकदाचा येऊ दे घरी काय.
हो
ए जमुरे ऊपर क्या है? ए जमुरे
जमुरे म्हणजे तू कोण झाली माहिती का सोना? सोना तू कोण झाली माहिती का?
बघ मा तुला मंकी बोलली.
कर हुप हुप कर हुप.
सोना, मा तुला मंकी बोलली. भारीवाला जोक मारला त्याच्यामुळे तो थोडासा
कट केला आम्ही.
सोना सोना.
सोना सोना. सो बघूया आज भाई येतोय का आणि त्याचा स्वागत कसा केला जातो तेवीस दिवसातून.
आमच्या बागडबिल्ला आहे, बागडबिल्ला. स्वागत म्हणजे हा तेवीस दिवसातून पहिल्यांदा भाई बाहेर गेलेला.
बाजा बाजा.
वाव wow, so nice.
तुमचा favourite.
मग का
हो.
जमुरे लगेगा तेरे को.
इधर आई.
फिर से डेंगू आ गया.
हॅलो मॅम, मिसेस अक्का साहेब, तर तुम्हाला थांबा थोडं हे बाजूला ठेवाल का? हां, तर तुम्हाला कसं वाटतंय तुमचा मुलगा तेवीस दिवसा, हा तुमचा लेकरू तेवीस दिवसानंतर घरी येणार आहे?
लेकरू.
आल्यावर सांगेल.
<laughs>
त्यांच्या स्वागतासाठी काय काय तुम्ही तयारी केलेली आहे?
आल्यावर त्याला कशी मारते बघ.
म्हणजे
सकाळपासून आता दो एक मिनिट झाले बसले.
बस
पंकज मामा,
हो, तीन दिवस झाले भाई सांगतो आज येतो आज येतो आज येतो.
ते फक्त सांगायला, कारण
तीन दिवस झाले मम्मी कंटिन्यू काय ना काही का चालूच, मम्मीचं काय ना काही चालू.
रोज
नाही, मम्मी बोलते सकाळपासून पहिल्यांदा म्हणजे बसले.
पंकज मामा,
हा.
मी जेव्हा जेव्हा बघते तेव्हा तेव्हा बसलेलीच दिसते
पंकज मामा,
नाही हो, तुम्ही फक्त जेवायला आलेले तेव्हा
मम्मी. <laughs>
पंकज मामा,
बसलेले बस. <laughs>
हा माहित आहे रे.
पंकज
आणि मम्मी
हा हा खाते पिते मग
मामा नुसता नाही, नुसता येत येतो जातो करतो
कोण?
हा म्हणजे येतो येतो
मामा.
हम्म.
तो आपल्याला
करतो ना.
पण तुला पण तुला आठवण आली ना मामाची?
फसवतो ना.
नाही,
किती दिवस ना, किती दिवस काय नाही ना,
आ,
मी ते मी नुसती त्याला बाथरूम मध्ये
आता येत नाही येत नाही तर आता सांगते मामा कधी येईल.
हा.
टट्टी जाते सांग.
त्या दिवशी सांगते मी नाही इथे राहत, भाई नाही तिचं मन काही लागत नाही, मी नाही इथे राहत.
हा
मारायला कोण नाही ना तिला.
माम मामा असला तर पक्की मजा येते मला आणि माऊ आणि पंकज मामा मजा मजा येते.
हा. आणि मम्मी
ती सोना
हा
आणि भाई मामा भाई मामा येतो तर पक्का टट्टी सारखा टेस्ट येतो.
सो तुम्हा तु, नाही नाही तुम्हाला माहिती आहे का आमची सोना, आमची सोना आजकाल कशी बोलते सांगू का?
बाई मामा काय
सोना न अशी बोलायला लागली आता.
नाही,
<laughs>
हा मग कशी बोलते आमची सोना?
नाही
अशी
लारात बोलते ती, लारात
लाडाने बोलते ती, लाडाने
बोलते.
लारात बोलते, लारात बोलते ती.
बोलते.
नाही,
आता ती मस्त गुदगल झाले.
हा ते ठीक आहे. मम्मी, पहिल्यांदा असं झालंय का भाई एकटा कुठेतरी प्रवासाला गेलाय, तर तुझं काय म्हणणं आहे याच्यावर, या गोष्टीवर?
उतरव.
दुसरे पण आहेत ना. मला असं वाटतं परत नाही जावा एकट्याने, नाही तर जाम मारीन त्याला मी आता.
उतरव.
नाही, सात आठ जण गेले.
हा
घरातून घरातून
मग घरात
घरातून एकटं.
ये
असा तो कधी एवढा मोठा झाला पण मम्मी सोडून पप्पा सोडून अजून तो कधी कुठे
पहिल्यांदा मग हो गेला
माऊ
गेला नाही.
नाही.
आम्ही मॉलला जायचो, त्याला मॉलला जायचं असलं ना तरी आम्ही सगळी मिळून मॉलला जातो ना मम्मी.
माऊ माऊ
अरे यार रडलीस काय ग? आज येतोय तो.
येतो घ्या आता शेवट.
मी खुशीमध्ये विचारत होती मम्मा.
ए, खुशी के आंसू है, अभी आ जाएगा आपका लड़का.
काय मम्मीला घेतल्याशिवाय कुठे जात नाही, मग तिला वाईट वाटतं ना.
मावशी जाऊ दे आता, असू दे आता.
पंकज मामा.
हा, तुझ्या मुले मम्मा रडायला लागली, तू अशा अशा बोलते म्हणून. ती बघ
लढायचं नाही.
ये बघ,
किती रडली बघ.
काय लढायचं नाही, काय आपला लेक आहे, येतो ना आता, येतो येतो.
उंदीर भेटला. इथं उंदीर भेटला मला.
कुठे?
इथं खालती गेला.
असून दे, याची पुढे पण चांगलाच चालू दे.
तिथे खाली खिडकीच्या बाहेर.
हा का उंदीर होता का?
उंदीर आता गेला.
गेला. चला.
गटारच्या पाणीमध्ये गेला तो.
कुठे?
हॉलमध्ये चला आता हॉलमध्ये.
डोळे पुसा आणि उठा ना पल सुटा.
चला, रडायचं नाही.
म्हणून मी हिला इकडे आणत नाही, माहिती आहे का?
का?
मग रडवतोय तू मम्मीला.
लढवायचा सवाल नाही, ती काय बोलली लढ म्हणून नाही.
कधी रडवलं?
मम्मा पण तशी लढत, तशी माऊ पण लढत.
दिली आठवण, आठवण दिली.
हा का?
माऊ पण रडते ना लगेच.
हा.
मग.
आम्ही नाराज झालो, तुम्ही नाही बोलले तर अजून नाराज झाले.
ये पुन्हा एकदा टुट्टू शेठचं स्वागत झालेलं आहे. ये हसलं बघ कसं आहे ग.
आणि हे जावई काय बोलले माहितीये का?
पुन्हा एकदा टुट्टू शेठ.
मम्मी माझा फोन का नाही लावित नाही तुम्ही? बोलते तुम्ही का नाही लावत?
ही याला म्हणते, जिजू एकटा आहे, मी पण बोललो, पण ताई नाही निघत.
आत्ताच
ये.
आत्ताच बोलले ना, आत्ताच आल्या.
मामाचा लागलाय किती.
हा
मम्मा पण लढत होती.
तो पण मी घाई केली तर कसं आहे, नंतर ट्रॉफिक होते ना, बोलू चल लवकर जाऊन तिथं बोलू बस जरा.
आता एवढ्यातच बोललो जावई.
आ.
जस्ट दोन मिनिटं झालं.
तर मम्मी तुम्ही फोन का नाही लावत?
फोन लावा बोलते.
तर म्हणजे तुम्ही का नाही लावत मम्मी बोलते.
मला तुला आताच बोलणं
हा
नाही, बोलते फोन
झाला.
तर लगेच पिपी.
आल्यावर पण बोलते उचलीतच नाही बोलते आता फोन आला तर मग आम्ही इथं इथंच होतो.
तर आता कशाला उचलू त्याच्यात?
गुड्डूला
कोणचा फोन होता तेव्हा?
ये.
मिनी भाऊ केला.
तर मी बोलू मी आहे तयार, बोलू ही नाही बोलते.
हा, मग तेव्हाच वाटते मला सांगायला मम्मी फोन लावा.
मी गुड्डूला बोललो.
तर लगेच गाडीचा आवाज आला, आला समाधान झाला.
धनी त्याच्या हातामध्ये रुमालात जाईल. ए टुट्टू शेठ,
सरप्राईज नाही मग काय?
नाही तर काय, मी तर बोलली बाबा सरप्राईज आली आपली.
टुट्टू शेठ,
आता केलं ना भाईला फोन.
टुटुकली.
आता नाही, एक तासात पोहोचला.
एक तासान पोचले.
कशाला?
आई ग, हसते बघा, हसते बघा.
ये काय
मग मला सांगायचं कशाला रडते?
एकदम फ्रेश झालाय तो.
हम्म, फ्रेश झालाय गाडी नाही हैराण करून.
का?
का
हो, तो चांगला बसते गाडी.
ओ दिसला का? यो
तो तसा नाही तर ही रील घ्यायला पाहिजे होता.
नजरेचा तुकडा, नजरेचा तुकडा.
इकडे वेगळा एक इकडे तोंडात.
द्या. तोंडांना चावाचा.
नशीब खाली हात गेला नाही आमच्या घरी आला असता.
टुट्टू शेठ,
जावयांकडे
अरे
जावयांकडे नाही बोला.
टुट्टू शेठ,
ते याचा अगं
ये माऊकडे येतो का बघू.
पंकज भाऊ याचा तन्मयच्या तन्मयच्या दिदीने तोंडावर फेकलेला तुमच्या इथं.
हा, तन्मयच्या.
हा, बरोबर.
चला.
नाही शपथ नाराज झाला आम्ही.
का?
मग तू बोलते नाही
हॅलो गाईज, आज ना कधीपासून मामा येत नव्हता, आजपासून मामा येणार आहे. आ- त्यापेक्षा मामाला मी मामा त्यापेक्षा मामाचा व्हिडिओ कॉल आलता होता ना, त्यापेक्षा ना मामा बर बर्फमध्ये स्लायडिंग केलता होता. आज मामा येणार आहे. आता आता ना माऊ आणि दीदी आणि मी आणि
हा, आम्ही तिघी जणी मामाच्या स्वागतासाठी फुले कुस्करतो ना.
आणि मी फुलं कुस करतो कारण की मामा एवढ्या दिवसानंतर येतो ना.
हा.
हा. आजपासून तुट्टू आ- आता आता तुट्टू आणि मम्मी पण आले बघा. तुला अरे आमचं गेम बघ, गेम बघ, गेम बघ, गेमिंग बघ, गेमिंग बघ, गेमिंग बघ,
हाय कर. हाय.
ये. या काय होता?
गेमिंग सगळ्या गेमिंग. आता आता ना आता आम- आता दाखवू ना. आता दीदी माऊ तुला
Thank you दीदी. टुट्टू शेठ, आता सोना पण कुश करेल बघा फुलं. सोना, तू पण कुश करताय?
हा, मी पण खुश करते.
कुचकते काय? हाय टुट्टू शेठ, टुट्टू शेठ.
आता मी ना हाय पाय हाय पाय दे माऊ करू.
नको, मामा आल्यावर एंड करायचा असतो, आता नाही. आत- आता नाही. खूप सारी फुलं आपण मामाच्या अंगावर टाकायला कुस करू. ओके.
आणि मी मी दरवाजाच्या वरती चढून मामाला डायरेक्ट अंगावर फुलं टाकून भाव करू.
आम्ही अरे त्या बाल्कनीत जायचे
हा, आपण जिथे स्विमिंग पूल बनवतो तिथे
बाल्कनी.
तिथून टाका.
हा तिथं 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 मामा, तिथं तुम्ही मामाचा फर्स्ट ब्लॉग बघितला असेल.
तिथे तिथे तिकडे. हा
सो आम्ही फर्स्ट स्विमिंग पूल तिथं बनवलेला तिथं.
हा हा
आता नेक्स्ट टाइम आम्ही ना नेक्स्ट टाइम आणि आम्ही आता फुल आम्ही पूल आणलेलो पूल.
हा, तो वाला ना. सकाळी जायचं होतं पण दीदीला ताप आलाय.
कसला कसला पूल?
पूल
लोखंडाचा
<laughs>
फुल
तो रोडवर त्याच्यावरून गाड्या जातात तो पूल.
नाही, त्या पूल मध्ये मी जाऊन आली तीन वेळा.
पूल कुठला पूल?
आणि त्याच्यात पाणी टाकते. स्विमिंग
त्या पुलात पण पाणी टाकते.
कुठल्या गटाराच्या पुलात तिथं?
हा मग
अरे तो स्विमिंग पूल.
कुठला पूल?
Swimming pool म्हणजे म्हणजे
Swimming pool. स्विमिंग पूल कसा असतो?
स्विमिंग पूल
हा, माझा स्विमिंग पूल
स्विमिंग पूल
बघा
बोलला, स्विमिंग पूल कशी काय बोलतो?
आची.
असं मी असं असं अशी पाहते घेऊ डायरेक्ट असं शेतात टाकू
हा,
शटात.
आणि मामाला सरप्राईज
शटक. हो.
ये माऊ माऊ, हे बघ एवढे सगळे फुल
हा
मामा घरात आम्ही
पडतील ना, तिथून टाकू का?
हा, कोणतंही.
दीदीने काय आणले मला?
होय, कसली पार्टी बदलली. पेस्ट्री दिसत का नाही लगे दोघी तयार जाऊन बसाला.
अरे इकडं बघ.
अहो, माझ्या केसांवर सोना.
अरे काय तुट्या टुटुकली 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 टुटुकली.
पोलीचा घास मारा ना, पोलीचा घास मारा ना, प्रत्येक जणी घास खा ना.
हा हो पोली खाते. ओके केकच आहे हा, राहू दे, नुसतं केकच आणलाय.
नाही, थांब थांब थांब.
कसला केक?
ही या काय आहे? या काय अगं साईडला वर.
ए गुड्डू, दीदी दीदी दीदी, कापतच येऊ.
चोरी
अरे कट केलेला आहे तो, कट केलेला आहे.
चेरी चोरी.
अरे चेरी दे ना असं. अगं ही बाई तिथं ई ई, ई.
हे बघ, याला पण चेरी दिली बघ.
मला नको चेरी.
ई मग असं काय टाकलं सोनं?
आम नाम नाम
अय्या ग माझ्या टुटुकला गो टुटुकला.
नाम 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 नाम.
शी नीट खा. असं कसं खाल्लं तुम्ही? चमचा आणजा, चमचा आणजा. सोना मार खाशील, चमचा आणजा. सोना स्पून घेऊन ये जा. सोना मम्मीकडे बघ. सोना जा. बुचू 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 गुदी गुदी गुदी.
त्याला पण आता चमचा आणजा. माऊला सांग चमचा आणजा माऊ.
बरं बरोबर आहे.
बघू टुट्टू टुट्टू आहे टुट्टू.
आई ग, त्याच्यात येत नाही, नुसतं मागून येत नुसतं.
नाही, तो तसं दाबून फक्त काढतो म्हणून त्याला माहिती, त्याला काही येईल.
हाय, कुठं पण बसतात मग.
हात म्हणून धरायला लागते मागे घेताला.
बाबा बाबा ही कसली धावपळ चालले. भाई आला, मानकुलीवर आलेला आहे, मानकुलीवर नुसती धावपळ चालले. बाबा बाबा माणूस इथं आल्यावर रांगोळी काढायला. बाबा फटाबिटाकर आणले. द्या द्या द्या, फटाके लावूया. द्या मी लावतो, द्या.
हा लावा.
ये जिम्मेदारी मैं लेता हूँ. ये घ्या
हा ले लो ले लो.
कसली कसली जिम्मेदारी?
गुड्डू कडे द्या. फटाके वाजवायची.
हा गर्ल्स ये दीदी दीदी जरा इकडे बाऊल घेऊन इथे इथे लवकर.
थांबा थांबा ना, पाण्यात पाण्यात नाही भेटायची ना.
<laughs> टुट्टू ये.
हा.
आ हो ओला आहे ना लगेच.
थांबा, पाव तोपर्यंत पाण्याच्या भरेल त्यांना लय भरतील पाव.
पाऊस पडतोय का? हा हा मग थांबा.
रिमझिम रिमझिम.
नको पाऊस ते नल्या भरतील पावसाचे.
इथं वायर बियर नाही ना?
टुट्टू
तो बँड कुठे आहे? बँड बँड वाला कुठे आहे?
<laughs> ते तर आज भेटले नाही आपल्याला.
बँड वाला झोपला?
ये पण ते मोटर बंद कर ना, मोटर चालू आहे. ये मामा येणार.
ज्याची ज्याची आम्ही कालपासून आतुरतेने वाट बघत होतो तो माणूस आज येणार आहे.
हो ये ये
मामा आला, मामा आला. मामा येते, मामा येते.
ये ना त्याच्याकडे बघा. मामा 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 नाचो.
ये मामा मामा.
आला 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 आला.
आला आला आला.
नाही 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 नाही, बुलेटचा आवाज येईल ना.
बुलेटचा आवाज येऊ नाही.
काय तुम्ही पण आला सांगता.
मानकुलीवर आहे तो अजून.
हा
मानकुलीचे ट्रॅफिक माहिती आहे.
ये.
भाऊ लावून लगेच या, दोघं मिळून टाकू. तरी जास्तच होईल ना गं?
हा नाही, मानव इथपर्यंत नेला कुठे ना त्या.
नाही बांधत हात अजून.
ये
आला आला आला. नाही
चला इथे एरिया सगळ्याच्या सगळ्या एरिया.
नाच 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 नाचा नाचा नाचा. ये ए मम्मीला बोलो. आला आला. टुटू नाच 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 नाच. सगळे आतुरतेने वाट पाहत आहेत टुट्टूच्या मामाची.
नवरात्री नाचाई
कुठे आहेत कुठे आहेत?
तिकडून नाही, तिकडून नाही.
ये खाली नका सांडू, मामा आहे ना, मामाच्या डोक्यावरच टाका. ओके
आम्ही लपतो.
हा कधी टाका माहिती का? आल्या आल्या नाही हा का, जेव्हा मामा गाडीवरून उतरेल ना तेव्हा. ओके इथे उभा राहील तेव्हा.
आता ओके ओके.
मला वाटलं आला आता. ओके तो ना इकडे बघ, मामा जेव्हा येईल गाडीवरून उतरेल ना, मम्मा आरती करेल तेव्हा फुलं टाकायची. ओके
आता ओके. हे
उतरून इथे आल्यावर पण आम्हाला कसं दिसल?
हा
तुला तर मी नुसतं एक येतो तो नाचते बघ.
चला चला, तयारी झालेली आहे सगळी.
आपल्याला घाले
ये मामा आला, मामा आला. मम्मी ये, मम्मी ये, मामा आला.
हॅलो,
दे.
आता गोष्टी सांगतोय.
अरे यार
तू कशी टाकशील ले का?
दुसऱ्या मजली आहे ना माझ्या.
तू कशी टाकशील?
टाकीन.
मग असं चांगलं आहे सटकन.
ये
ए माझ्याजवळ पण दे.
मामा आला. ओ!
हा जल्दी जल्दी.
ये
माझा भाई आला,
काय रे,
ये
आला माझा भाया.
कसा स्वागत केलाय धुरान काय?
ओ!
ए फुलं टाका, फुलं टाका.
ऊ!
बाबा
नाही नाही मामा आला बा, मामा
संपले.
हे वरती वरती बघ.
आला मामा.
वरती.
तो घाबरतो.
<laughs>
फटाका सोना चांदी आहे.
पाऊस आहे वाटतं.
हा
फुलं टाक.
तिथेच थांब. ये मामा आला.
आल्या माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी. ये वर्षी फुलं आली वाटत.
आला आला माझा भाई घरी आला, आला माझा भाई बाहेर फिरायला गेलेला
ए
मामा
फुलं टाकता का?
भाई आला.
आहे, मामा आहे, मामा आहे. अरे मामा आहे,
लदक लदक
माराची गिफ्ट आहे,
मामा आहे, मामा
माराची गिफ्ट आहे बोलते.
लदक लदक
मामा आहे. तो मामाला घाबरला पटांगऱ्यांची मुला.
हा का टुट्टू?
तो मामा
टाक ना माई चिमण्या फुलं.
हॅलो.
मम्मी गासन
तो माझा बाय माझा चिमणा.
तू नको.
आता तुझी मारायची बाकी आहे.
हा का?
ए मारायचं नाही मामाला.
असं नाही करायचं.
मामा आहे.
सगळी संपली.
मामा आहे तर सगळं आहे,
तुझ्याबद्दल मम्मा पण लढत होती.
मामा आहे तर सगळं आहे. माई चिमण्यांना
मी अशी अशी टाकत होती.
अण्णा.
अण्णा पण आला ना. पप्पा कुठे आहे? जाऊ हार शाल टाका, हार शाल टाका.
हा दे इकडे.
माऊ मी अशी अशी टाकत होते, अशी अशी. सोना हीच ना तुझ्या कपडा.
तू तांब्या बिंब्या सगळं वलटले.
घे ना काय
काका लवकरच चान्स मारला.
म्हणजे
असं असं आहे का? असं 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 आहे.
मग नाही पाहिजेच, बरोबर आहे.
प्रेम आहे का?
हो ना अण्णा.
Welcome to home.
Welcome.
Welcome welcome.
ये Welcome.
पुढच्या वर्षी जोड्याने जा राईडला.
<laughs>
परत वार्ता नको करू बाई.
काय काय भाऊ, पुढच्या वर्षी
हो
हमारा
जोड्यानी.
सो थांब बाई, तिथंच थांब.
हमारा पुत्र बाहर गया था तो आ गया अभी सुखरूप
सोना
तुला
से.
तिला तिचं तर प्रेम.
यो
अरे वरच वजन आहे ना हात. पाकाची बारी
ये बघ कसा बघतो तो, मामालाच घाबरला.
तुट्या
पटांगरांची बाई कोण आहे?
दे मी आरती करते.
पक्का काला पडला. आ किती काला झाला रे तू
दे माझ्या.
चिटकाल या की कामावर.
दीदी पकड बाय.
मामा, तू किती.
अरे
अरे रे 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 रे, अरे रे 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 रे, आता आला.
अरे राहू दे, आता आला तो गेल्यापासून रडते.
आता डुक द्या, वजरी द्या, मुंडी द्या.
हे जाय माझ्या जवळ पाणी.
आता असू दे, शेवटपर्यंत अशीच राहा, शेवटपर्यंत अशीच राहा.
मम्मी बघ त्याला पण रडवलं आल्या आल्या.
मग काय आले आले रडवलं असं कधी असतं का मम्मी?
थांब मावशी बाजूला बाजू.
खुशी खुशी द्यायची माझी चिमण्या, खुशी घ्यायची द्यायची. आनंदात आलाय ना?
गब्बसा गब्बसा.
नाही
तो कधी जात नाही ग मम्मी असा मम्मीला टाकून. पहिल्यांदा गेलाय, पहिल्यांदा.
पहिल्यांदा गेलता ना तर तिला भारी वाटला.
आनंदाने आलाय, हेच खुशी आहे.
तुला पण हसू येते का रडू येते?
बाबा साखर टाक त्याच्या तोंडात आहे आणि
मम्मी हसता ना.
माझी दीद पण रडली बघ.
बघ रडली आहे.
तो बघा तो बघते.
मम्मी तू पण ब्लॉग काढते काय?
जो माझा लेक आला.
अरे नको रडू.
थांब बाबा मी प- येतो. आरती करतो, थांब माझी चिमण्या.
कांदा व कांदा व
आरती करतो की मी पण माझी चिमण्या.
पडल्यासारखं तोंड झाले बघ, शेंबडासारखं तोंड.
शंभूर लावलाय मामानी.
ढेंगाणी चकलाय नुसता.
तेवीस दिवस.
बावीस तेवीस दिवस.
आता थांबते त्यासाठी काठी आणते.
तीन दिवस झाला, आजी जाऊन द्यायचं, आजी जाऊन द्यायचं.
किती? एकोणीस. चार दिवस कमी एकोणीस.
चक्कर खाऊ चक्कर खाऊ.
बा- म- मावशीनी मला वाटलं ए भाई मला वाटलं फुलच भरवलं का काय पटक्यात.
नाही नाही असं दे ना मला पण करून दे ना आरती माझ्या चिमण्या.
ए आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू, आता
आता तू
बाबा दे ना मला पण.
टुट्टू.
ये होय. येत नाही.
दे, घे तू पोली भरव घे.
तम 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 यो मामा आहे.
अरे मामा आहे.
बाबा मामाला विसरला.
पार्टी बदलली.
पार्टी बदलली
थांब नाही काही तर दाखव.
हो त्याचं कवा केस आहे तिला आम्ही तेच माहिती. घे ना.
मला माझ्या
दे इथे.
मग बघलं ना मी.
त्याची पोली नाही बोलली.
ही बा कुठे ग दे
श्रीराम बोलली काय
शी,
साखर भरव.
बोलली?
शेंबडासारखा झाला.
चल.
त्याने पोली बघ कशी दाखवली.
थांब ना माझ्या बाई गावात नाही माझा चिमणा चारे कोणाचे देवांद बिचारे चारे देशाचे माझा चिमणा सुखरूपाने आल्यावरच बस माझा चिमणा आणि मोठा होऊन दे माझ्या लेकाला.
वा, तो तो का बोलणं जिल्हा नाही का लागत दारकच पुरायला का जास्त मोठा बोलत आहे.
नको नको आता साखर बिकर नाही का मग माझे चिमणा
बस बस.
टुट्टू का बघा, टुट्टू तरी एक तर मग.
आणि असू दे बाबा. मी दोन तीन दिवस मला चांगल्या बाईने आलं नाही रे बा.
मामा आहे मामा. डर गया.
ए ए ए डर गया. आता ड्रेसिंग बघू दे बाईची. एकच जॅकेट का बाई? अ?
ही? तुला उवा पडले असतील.
बाईला
बाईला भेटायला नानी पण आली.
बारीक बोलो. बारीक बोलो.
मग
नाही असू दे काय मनाला लागू नको तो. बरोबर आहे, मनाला लागू नको.
बायको आवरून लहान या बारीक बोला,
हा
पाच दिवसात आता मम्मी खावायला गेली मुलगी
या बारीक बोला, त्या बरोबर या बारीक बोला बोला.
सगळं ठीक आहे,
तो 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 मगाच्या भरती बघ.
आहे ग.
जीवाला लागून नाही घ्यायचं नाही
ए मामा
टुटुकली. ए पिंशू बाबू,
मामा बोल, मामा बोल.
पिंशू बाबू, पिंशू बाबू.
फोर डेज फक्त स्कूलला जा, मग माऊचा बर्थडे येते फोर डेज नाही.
आणि
तुझी सुट्टी कोणी आणले?
अजून ते
मग बर्थडेला
अजून फार्मासला जायचे.
फार्म हाऊसला जायचं बर्थडेला.
माऊ माऊ फोटो फोटो दाखवशील नंतर.
ये बाहेर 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 सगळी बाहेर.
हा, काय झालं?
नाही जायचं कधी.
नाही जायचे स्कूल, दोन दिवस झाले स्कूल चालू झाले.
दीदी जा दो, दो, हा आता स्कूल चालू आहे, दोन दिवस जा स्कूलला, लगेच माऊचा बर्थडे येते.
दीदी रावण बोल रावण.
<laughs>
दीदी रावण बोल रावण. जा ना, काय ना
कशाला?
रावण रावण.
काय गातो को बोलू बोल.
चला, आमचं जेवण वगैरे झाला आणि आमची पण निघायची तयारी, काहीसांची पण निघायची तयारी.
बावल बोल बावल.
काय हो?
याला टुट्टू शेटला फसवते मी.
काय काय टुट्टी?
टुट्टू शेट ये बघ, ये असा. टुट्टू शेट ये बघ, इकडे बघ, ये बघ.
मामा मामा. <laughs> त्यांनी काय केलं त्या
ते माचीशी गाणी घेते तो. पनू ओ पनू ना ना ना.
त्याचा हात बघा. चला, सगळ्यांची निघायची गडबड.
चला चला
या बा, उठताना पडले भाई. किती दिवस आता उठशील नाही बाई?
चला चला, गडगडीने
एक
उद्या काम मला.
निघूया.
एकदा झोपल्यावर किती दिवस उठशील नाही?
सकाळी सातला उठून रोज.
तो आता ते आता भंग बिंग घेऊन उठायला लागलं.
काय काय बात मारली.
बॉ कुंभकर्ण कसा उठवतात तसा
हा, तरी नाही उठणार, तरी नाही उठणार तो.
तरी ना उठणार.
चला चला मम्मी,
चला
निघा
चला चला
चला चला चला.
आनंदाने जा आणि आनंदाने या माझे लेकरांना.
चला. का?
चला चला चल.
ए पांडे, ती क्लिप एअरड्रॉप कर दीदीच्या. दीदी मोबाईल मावशी मावशी यांचा काय आवाज वाढते काय काय
चल बाय कर दिदू.
हो, यांचा पण आवाज वाढतो काही.
काय
चलो शोना, काय करते तू?
काहीच नाही.
चला मग आता आम्ही भेटूया डायरेक्ट माऊच्या बर्थडेला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाल बटनला बघून टॅप करून आणि पूर्ण ब्लॉग बघा.
ए कुठू,
हा, आणि आमची शोना तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाही का बेटा?
हा.
हा.
तू बघू कशी आहे तू, मला दिसते का? कशी आहे तू, कशी आहे ती? चांगली आहे, पण ती बोलत नाही ना व्यवस्थित, म्हणून नाही चांगली वाटत.
चांगलीच आहे माझी पोरगी ना पादे.
बर्थडेला मस्त पैकी दोन दिवस दांडी. आता दांड्या मारल्या मग बर्थडेला पण आणणार मी, पण नको, अशा नाही करायच्या.
चला आणि
माझी कुठे गेलाय तू?
ओके, बस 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 बस.
तुला बर्थडेला काय आणू सांग?
आता येत
नको नको नको
खायला काय आणू
नाही
नको नको, no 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 no
माऊच्या बर्थडेला?
नाही
तुझा birthday मी इथे करेन,
no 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 no.
नाही प्लीज, लास्ट लास्ट.
तुझा बर्थडे इथे करेन मस्त पैकी. पेन्शन बुवाचं नाही अजिबात.
आ माझी पोरगी. हम्म.
चला चला, बाय बाय.
आणि अशा प्रकारे आम्ही व्लॉगचा एंड सुद्धा इथेच करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
येवा.